नमस्कार, मी विनायक सावंत. आज आपणासमोर अतिशय महत्त्वाचा विषय घेऊन येत आहे, तो म्हणजे नातेपुते नगरपंचायत आणि NA यांचा काय संबंध आहे. तर नातेपुते नगरपंचायतकडून जी मला माहिती मिळालेली आहे त्या माहितीच्या आधारावर मी तुम्हाला माहिती देतो आहे. तुम्ही व्यवस्थित ऐका. नातेपुते नगरपंचायतकडून शहरातील बिनशेती अंतिम मंजुरी देण्यात येत नाही, रेखांकनास मंजुरी देण्यात येते. म्हणजे नातेपुते नगरपंचायतकडून NAची मंजुरी देण्यात येत नाही, तर रेखांकन मंजुरी देण्यात येते. अशा पद्धतीचं आपल्याला त्यांच्या नातेपुते नगरपंचायतकडून माहिती मिळालेली आहे. म्हणजे नातेपुते नगरपंचायत NAची मंजुरी देत नाही, तर फक्त काय देते, रेखांकन मंजुरी देते. हे आपल्याला ह्या आजच्या लाईव्हच्या किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून मला तुम्हाला सांगायचं होतं, जी माहिती मला मिळालेली आहे हेच तुम्हाला सांगायचं होतं. म्हणजे नातेपुते नगरपंचायत NAची ऑर्डर देत नाही किंवा बिनशेतीची मंजुरी देत नाही, तर रेखांकन मंजुरी देते असं त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. ओके, हेच तुम्हाला ह्या माध्यमातून मला सांगायचं होतं. तर म्हणून आपण नातेपुते नगरपंचायत NA permission देते अशा पद्धतीची काही लोकांच्याकडून मला ऐकायला मिळत होतं, किंवा लोकांना कोणी सांगत असेल ते मला माहीत नाही, किंवा कोणी फसवणूक करत असेल तेही मला माहीत नाही. त्यामुळं लोकांना माहिती असावं म्हणून नातेपुते नगरपंचायतकडून मिळालेल्या माहितीच्याच आधारे मी तुम्हाला सांगितलेलं आहे की माझ्या मनाची माहिती मी तुम्हाला सांगत नाही. माझं काम फक्त नातेपुते नगरपंचायतच्या अंतर्गत येणाऱ्या नागरिकांची जनजागृती करण्याचा हाच उद्देश आहे. त्यासाठी ही माहिती मी उपलब्ध करून घेतली. तुम्हाला अगोदरच्या फेसबुक लाईव्हमध्ये मी सांगितलं होतं की जसं मला माहिती मिळेल त्या त्या पद्धतीने तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न मी करेन, त्यानुसार ही माहिती आपल्याला देत आहे. पुन्हा एकदा सांगतो, नातेपुते नगरपंचायतकडून शहरातील बिनशेती अंतिम मंजुरी देण्यात येत नाही. बिनशेती म्हणजे नॉन ॲग्रिकल्चर, अंतिम मंजुरी येणे मंजुरी देण्यात येत नाही, रेखांकनास मंजुरी देण्यात येते, लेआउटला मंजुरी देण्यात येते असं त्यांच्याकडून थोडं सांगण्यात आलेलं आहे. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपण कुठल्याही लोकांनी आपल्याला चुकीच्या पद्धतीने माहिती दिली असेल तर त्याची शहानिशा करा. खोटे दावे ऐकून कुठल्याही प्रकारची जागा खरेदी करण्याचा प्रयत्न करू नका, ही माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे. माहिती घ्या, तज्ज्ञ वकिलाचा सल्ला घ्या, ज्या वकिलांना ह्या जागेसंदर्भात माहिती असेल त्यांचा सल्ला घ्या. विनाकारण आपला कुठलाही पैसा वाया जाईल, कुठल्याही मॅटरमध्ये उद्या खरेदीनंतर आपण अडकू, अशा पद्धतीची खरेदी करू नका, हेच या माध्यमातून सांगतो.